गाईज, फ्रेश वगैरे झालोय आणि माझे ब्लॉग्स बघतोय आणि माझ्याबरोबर आहे पृथ्वी.
पण हॉटेलमधला पण व्ह्यू बघायला भारी आहे. फायनली गाईज, आम्ही ठाण्याला जात आहोत.
पृथ्वी, पृथ्वीची सकाळ आता झाली.
ठाण्याला आईशी पण तुम्हाला घरी कोणी गेले आणि तुमच्या स्वतः स्वतः माहीत नाही.
आज उठवायला ना आलास तू मला?
हा
तू आज मला उठवायला ना आलास?
स्वतः आम्ही फोटोशूट वगैरे करतोय, रील्स वगैरे काढतो थोडेफार.
राणीच्या बागेत जायचं परत आपण? राणी बागेत जायचं आपण परत? मग कुठं जायचं आता?
हा
आता कुठं जायचं मग? आमचा फॉरेनर आहे, फॉरेनरची केस.
गोव्याला.
गोव्याला जायचं?
हा,
अरे बापरे, किती पैसे तुझ्याकडे गोव्याला जायला?
तू तुम्ही पैसे नाही घेतले गोव्याला जायला, तो अशाच गेला.
असं कोण जाईल का फुकटमध्ये गोव्याला?
तुझे तर पैसे किती होते?
माझ्याकडं सात हजार रुपये होते.
हा,
सात हजार.
ते गोव्याला गेला
हां, तू घेणार का पैसे? तू घेणार का पैसे गोव्याला जायला बोल.
नाही.
मग कसं आहे ना, तू फुकटमध्ये ना गोव्याला?
हा,
फुकटमध्ये ना गोव्याला?
रिक्षाने येणार.
रिक्षाने येणार?
हा,
अरे बापरे, चांगली गोष्ट आहे. ही आमची आई. गुड मॉर्निंग आई.
Good morning.
Good morning बरोबर बोलते, पण गुड इव्हनिंग तिला बोलता येत नाही. तू बोल बाबू गुड मॉर्निंग.
Good morning.
असं हात ना ठेवायचं, नीट बोल गुड मॉर्निंग.
Good morning.
अरे वा.
Good morning.
आणि आता माझे ब्लॉग्स बघता बघताच जातो कामावरती थोड्या टायमात.
आपल्या घरी जायला रवाना. रेल्वे स्टेशनला जाऊन
आता नाश्ता वगैरे करून घेतो लगेच. सो भेटू आपण बाहेर रोडवर.
ट्रेनची वाट बघायची, ठाण्याला उतरायचं, घरी जायचं.
नाही, गुड मॉर्निंग.
सकाळी डायरेक्ट सचिन कामावर जायचं.
हाय सर, मला जायचंय आंघोळीला.
त्या संपला आपला वेळ पहिला संपला अशा प्रकारे
नुसतं फटके खातोय, नुसतं फटके खातोय. पृथ्वी पण गेला. सो बाय, नाश्ता करून घेतो मी.
शूटिंग चालू आहे.
नाश्ता वगैरे करून झालाय. आणि बाबाच कामावर नाही? काय लागलं हाताला? काय? तर बाय आदू, बाय पृथ्वी. तू काय खेळतोयस?
अरे
तर आई गेली माझी कोपरीला, मी पण चाललो कामाला. आणि पृथ्वी बाय, जाऊ दिला खाली.
काय मामा, कांदी गेले, कांदी.
आणि छान अशी रांगोळी काढून घर दिसतं आपलं भारी. चल पृथ्वी, बाय
बाय
बाय.
बाय.
जा ना आता तू, तू जा ना आता, तू काय बघतोय?
आता काय बघते?
तर मंडळी निघतो, आजी आपली वाट बघतोय. खूप दिवसानंतर तो पण भेटतोय. लास्ट आम्ही शुक्रवारी भेटलो होतो, सो त्याला आज भेटतो फायनली. चला तर कामावरून सुटलो घरी आणि आजी बोलला माझ्या घरी चल, आपण थोडं जेवू वगैरे. तर कांदा भजी घेतली आहे, सोबत भाजी चपाती आहे. आजीच्या घरात आम्ही जेवतो आणि मग मी निघेल माझ्या घरी जायला. बाय.
तर मंडळी, मी आजीला सोडलंय जस्ट घरी त्याच्या आणि माझं काम झालंय, तर मी पण चाललोय माझ्या घरी. आणि वाजले साडेसहा आणि ट्रॅफिक पण आहे रोडला यार, नीट मला ब्लॉक करता येत नाही. तर मंडळी, डायरेक्ट घरी गेलो होतीच आपण भेटूया. सो मी आता राईड करतोय, चलो बाय, भेटू आपण आपल्या घरी. प्रदूषण टाळा यार, काय आहे तर रिक्षातनं निघतो तो धूर, खरंच यार एकदम प्रदूषण करून टाकतोय. सो त्याला पण कळायला पाहिजे की तू काय करतोयस यार. पण काय नाही, खूप दूर निघतोय आणि मागच्यांनाही त्रास होतोय. त्यांनी त्यांना माहिती आहे की ना माहीत नाही, तो आपल्या दोन ते रिक्षा चालवणार. बघूया त्याला समजेल तेव्हा समजेल. हाय, गुड इव्हनिंग बोल, गुड इव्हनिंग बोल एकदा.
गपरे.
काठी बिटी घेऊन कुठे चालली तू?
त्या मिठूला
काय करतोस त्याला?
तो बाहेर आलेला ना.
मिठू. आईच एक माझी फॅन आहे, नुसती माझे ब्लॉग बघत बसते, बाकी तुम्ही कोण फॅन नाहीत माझे. जस्ट फ्रेश झालो आहे आणि जरा यूट्यूबला काहीतरी टाइमपास करू. आणि आज मॅच आहे ना, बघूया. आणि आज जरा मला एक भयानक आयडिया आली आहे, आईबरोबर जरा प्रँक करतो यूट्यूबमध्ये जाऊन, स्क्रीन ब्लास्ट म्हणून प्रँक आहे तो आता मी करतो जरा यूट्यूबमध्ये जाऊन. सो करू आपण लगेच, थांबा एक मिनटं.
क्या करते हो?
अरे इथं काय झालं बस स्क्रीनला
काय आलं टीव्हीला?
अचानक आलं, मला काय माहिती, मी मी बघतो टी व्ही.
डिस्प्ले गेला का काय? बघ.
अरे काय कुठे काय होतंय बघ, बटन दाबतो काहीच होत नाही, काहीच होत नाही बघ, बटन दाबतोय मी. अरे बटन दाबतो काहीच होत नाही तर. <laughs> उल्लू बनाया मजा आया. काय आईला घाबरव थोडा, घाबरीस तू आई?
मग मला काय मी मोठी घेतली.
पहिलं काय बोलली मला, काय मी मोठी घेत असते टी व्ही. अच्छा आहे.
लाईट का केलं बाहेर.
काय आदू पादू, गुड मॉर्निंग तुमच्यासाठी. ही नवीन गेस्ट कोण आली आहे?
दिवसभर चालू ठेवले ना, तो बंद केला.
कोण आहे नवीन गेस्ट? अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग
Thank you.
चिक्या. तू कुठे होता मगाशी? मी आलो होतो घरी.
गावाला गावाला गेले, गार्डनला गेलेलो.
हम्म. अशी मस्ती, अशी मस्ती खोर आहे मस्ती.
माकडू, बालू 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 कुठं?
आपल्याला जायचंय आता, आपल्याला जायचंय. उभा राहा पहिला, नीट उभा राहा. ह्याच्यावरती उभा राहा, ह्याच्यावरती उभा राहा, ह्याच्यावर उभा राहा पहिला, उभा राहा नीट ह्याच्यावरती.
बालू बालू जायचे
आज आपल्या गार्डनला जायचंय.
नाही नाही.
तो बघ पडलास ना, असंच पाहिजे तुला. टप्पू
अरे
फायनली आंबे काढलेत आईने. कसले पिवळे पिवळे झाले ते यार.
पंखा दाव.
हो मावशी, किती रुपयाला एक दिला आंबा? आई तू असं वाटतं आंबे विकायला बसलीस. ओ यार. हां तर गाईज कपाटाला स्टिकर आलाय, थोड्या साईडचा कमी पडलाय, तोही मागवलाय आता, तो एक साईड लावायची आहे. तर आता बघू आपले मित्रमंडळी काय करतात समोर. काय
लग्नाचा बर्थडे येतो.
कोण आहे तुझ्या?
माझा कसला
मग
अन्नाचा.
आई बोलले अन्नाचा बड्डे म्हणजे अॅनिव्हर्सरी, सो मला माहीतच नाही गोष्ट. चुकाम चुक फुल चकाचक.
बर्थडेला या.
कोणाचा नक्की कोणाचा बड्डे?
आमच्या लग्नाचा वाढदिवस.
पप्पा केक घेऊन येऊ.
<laughs> केक बी आणलाय, ऐकत नाही. बघू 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 पहिला केक बघू. अरे वा, ठेव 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 परत ठेव. अॅनिव्हर्सरीचा केक आहे हा. कुठे गेला कुठे गेलेला पप्पा काय बोलतायत?
कोण?
सगळ्यात पहिला happy anniversary Anna, happy anniversary.
Thank you guys. आज अमोलने बत्ती लावली, अगरबत्ती. ती विसरली, मनापासून लावलेली नाही.
<laughs> अरे मी अगरबत्ती लावली, चालतं काय नाही.
याला बोलतात मनापासून. संपली मग माझी अगरबत्ती.
आणि याची हा का ड्रेसिंग मारून बसलं पण आता? अरे मम्मी मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी तू का ड्रेसिंग मारली?
अरे ती बोलली
हा फॉरेनर माझा. शी, हे काय आहे? खाली करते पॅन्ट. थांब, तुला तुला मी तुझा मेकअप मी करतो, थांब आता. चल या आतमध्ये, या आतमध्ये, तुझा तुझा मेकअप करतो मी, या लवकर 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 या.
नाही.
इथं तपू सेल्फीमध्ये गुंतली आहे तपस्या.
व्हिडिओ तर कधी काढतच नाही.
हाय गाईज.
थांब, त्याचा आता मी मेकअप करतो चांगला. त्याचा मेकअप केलाय मी. लांब हो बाबू जरा.
लांब राहा, लांब राहा.
वाव, भारी दिसतो रे तू, एक नंबर दिसतोय. आ- पप्पा पप्पा मेकअप बघायचा. तर आम्ही फोटोशूट करतो अन्नाचा.
मम्मा, मी कापणार.
तर केक आणलाय.
मी कापणार.
Happy anniversary.
हाय
ए, तू कसा केक कापणार? तुझी अॅनिव्हर्सरी आहे?
मग आम्ही कापणार,
तुझी बायको कुठे आहे?
बायको कुठे?
तू खाणार. परवा तू कापणार तुझा बर्थडे.
परवा, ए परवा तुझा बर्थडे.
गाईसला सांग माझ्या बर्थडेला या.
माझ्या बर्थडेला कापणार.
हा.
माझ्या गाईसला सांग माझ्या बर्थडेला या. बोल गाईस माझ्या बर्थडेला
गाईस, माझ्या बर्थडेला या.
बोल, माझ्या बर्थडेला या बोल. गाईज बोल.
बोल गाईस.
गाईस, माझ्या बर्थडेला गाईस, माझ्या बर्थडेला.
तिकडे.
बाबा, हात बीत जोडून.
शी, हे काय केलंय?
काय? मी मी नाही केलं, ते त्यांनीच केलंय. तर बघा केक.
लाव पंखा लाव.
टप्पूचा मूड ऑफ झाला आता.
ए फॅन लाव.
अरे, हे होती ना मेणबत्ती कुठे?
मी पकडणार आहे हातात.
ते काय त्याच्या हातात आहे?
अरे मग फॅन तर बंद कर येडा.
अरे, हातात कशाला पकडतो ती बाबू?
अरे मंद तर मंदच ना. अरे
अरे हाय.
सॉरी.
पंखा आहे ना पंखा.
चला, आता चालू करू.
जलावतो. या असे नाही.
ए
ते
घे तप्पू.
या उलटं पकडतोय.
मला भीती वाटते.
म्हणजे
मी व्हिडिओ काढते ते.
मग ब्लॉग बोलायचं का?
भेटलं.
मी बोलणार नाहीये.
ते मडकं भेटलं आणि ते वरच इकत आणलं.
हे ते हे होतं बाबू, बाबू लांब होतो. इकडे ये ना तू समोर, अशी वाकडे.
असा असं बोलायचं. साईडला बाबू.
त्याला ते कामापुरी फेकलं होतं, ते भेटलं.
बाबू, लांब हो.
हा काय?
चांगलं आहे पण ते ह्याचं आहे.
Happy
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Darshana Mangesh.
happy anniversary.
Sorry.
एक आहे जरा त्या.
ओय
अरे वा,
नंदाई,
बाजार माहिती झाला तुला?
ओ तू.
हा बाबा वगैरे झालाय.
ए, चालू कर.
आज आज का पार्टी बिर्टी आहे की नाही?
नाही बाई.
हो हो, इथं बघा, इथं पळू नका. पार्टीचं नाव काढलं तर पळतं इथं. पार्टी बिर्टी काय आहे की नाही?
अम्मा, मला नाव मला दे.
खोला हे, खोला हे, लवकर खोला हे, लवकर खोला.
मला नाव मला दे.
काय आहे?
डाळ.
चिकन. हो हो.
हा एवढा बास ना.
खाल्लं तू केक?
हा.
कसा आहे? कसा आहे?
हा, चांगला आहे.
चांगला आहे. किती खाल्ले केक तू?
हा.
बिझी.
सगळ्यांचं सेम.
फक्त तुझी खिडकी दोन आहे.
चल जेवायला.
कुठे? केक खाऊ दे की.
केक खायचं तुला?
हा, म्हणजेच काय बर्थडेच आहे, केक खाणार.
काय काल्या, केक कसा आहे?
काय काय गोऱ्या.
आद्या पाद्या.
आता एवढा एवढा केक वर्षाचा वाढ झालाय.
कोण पाद्या? मामूजी का गोड्या पाद्या.
तर गाईज जातो जेवायला, जेवण बोलू आपण. केक खा, केक खा, केक खा.
हाय गाईस, या केक खायला.
चांगला आहे. चल जेवायला. तू येतोयस ना?
हा.
तर गाईज
काय?
बोलूया जेवायला.
या जेवायला.
असं
या जेवायला काही.
चला. खूप आहे, तुला उचलून घेतलंय मी.
अरे लहान बच्चा है क्या हम?
तर चाललोय घरात, जेवून घेतो, मग भेटू आपण गाईच राऊंड मारताना. तर नानी हॅपी anniversary.
मी हे माझ्या हसबंडने आणले, हा खोटं बोलतो.
काही नाही, मी माझ्या खिशात दिली आहे, चाळीस रुपयाची विकत आणली आहे.
हा, माझी कॅडबरी खिशात टाकतो म्हणतो ती.
माझा चार्जर, माझा चार्जर राहिला इथं. चला
तर गाईस, या जेवायला.
बिर्याणी बनवली आज जेवणाला. चला
या जेवायला गाईस.
आपण राऊंड मारा जाऊ नंतरला खाली.
हम भी.
हां नक्की. तर काय बनवलं जेवणाला बघू. पावटा,
डाळ, पुड्याची भाजी गावची.
गावची कुड्याची भाजी आपल्या कोकणात जास्तच प्रमाणात भेटते ना.
हा जास्त ह्या टायमाला भेटते कोकणामध्ये. हे पावटं,
मस्त गेले, असं वाटतं सुकटच आहे ती.
पापड फेण्या गावच्याच आहेत. त्याच्याबरोबर भाकरी, पुड्याच्या भाजीवर.
आणि आमचं मिट्टूचं जेवण,
ते मिठून खाल्लं. आता आम्ही चाललोय.
त्यात आमचे आंबे आहेत. तर आता काहीच जेवण वगैरे घेऊ, मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आयुष्यभर
अरे ही माती.
हे झोपलेत लोक, आदू बस झालं. तर चला आम्ही चाललो राऊंड मारायला. तर मंडळी आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही निघालो राऊंडअपला. आदू आहे माझ्यासोबत, तप्पू आहे आणि आमचा लाडका पृथ्वी. तर गाईज आम्ही आता व्हिडिओ इथंच एंड करतोय. तर बाबू व्हिडिओ एंड करतोय, काय बोलणार बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करा?
सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करा.
कमेंट.
तर गाईज, व्हिडिओ माझ्या इथंच एंड करतो. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
काय करा की.
गुड नाईट. गुड नाईट कर, गुड नाईट.
Good night.
आबा, आभी बघ, आज दिसत नाही, आभी दिसलं परत. चला.
यावी.